जय भवानी मैदानात संगीतमय हनुमान चालिसा पठणाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
अयोध्येत येत्या 22 जानेवारीला प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त सोलापुरातील जय भवानी प्रशालेच्या मैदानावर 21 जानेवारी रोजी सुप्रसिद्ध संगीत कीर्तनकार विठ्ठल दायमा यांच्या वाणीत संगीतमय हनुमान चालिसा पठण कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असून जास्तीत जास्त रामभक्तांनी यात सहभाग नोंदवावा असं आवाहन शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं आहे.
22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे राजा प्रभू श्री रामचंद्र मंदिरात विराजमान होणार आहे. त्यानिमित्तानं आपल्या सोलापूरमध्ये जय भवानी प्रशाला येथील पटांगणामध्ये दिनांक 21 तारखेला माननीय श्री विठ्ठल दायमा राजस्थानी सत्संग परिवाराच्या वतीनं व तसेच आपल्या हनुमान चालिसा पठण होणार आहे आणि या पठणामध्ये सगळी राम भक्तांनी याच्यामध्ये समावेश व्हावं आणि त्या पठण आणि संगीतमय पठण होणार आहे. आणि त्यामुळं या सगळ्या कार्यक्रमाला मी विनंती करतो सगळ्या भक्तांना की आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमामध्ये जय भवानी प्रशालेच्या पटांगणावर संध्याकाळी 5 वाजता आपण सगळ्यांनी हजर राहावं.